अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून म्युझिकल उड्या क्रियाकृती करून घ्या. जसे डफली हळू आवाजात वाजवल्यास हळू आणि मोठ्याने वाजवल्यास जोरात उड्या मारायच्या आहेत. त्यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांना बेरीज वजाबाकी करण्यास शिकवा. नंतर होळी आली होळी आली बालगीत करून घ्या. आता मुलांकडून वर्गीकरण करून घ्या. नंतर होळी खेळा. शेवटी चित्रामध्ये रंग भरून आणण्याचा गृहपाठ द्या.
बुधवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून व्यायाम करून घ्या. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता मुलांना क्रम लावण्यास शिकवा. यानंतर सात शेपट्यांचा उंदीर गोष्ट सांगा. गोष्ट कशी वाटली? गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीचा अभिनय करण्यास प्रोत्साहन द्या. आवश्यकता वाटल्यास मुलांना मदत करा. आता उंदराचे चित्र काढण्यास शिकवा. शेवटी गृहपाठ तपासा. मुलांना त्यांच्या घरी एखादे पुस्तक असेल तर आणण्यास सांगा.
शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. त्यानंतर चित्रात दाखवल्याप्रमाणे बॉक्स बनवा. एक, दोन, तीन बोलल्याबरोबर बॉक्सच्या आत दगड ठेवायचे आहेत. एका वेळी एकच दगड ठेवायचा आहे. जो सर्वात आधी आपले काम पूर्ण करेल तो विजेता असेल. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा.
यानंतर मुलांनी आणलेली पुस्तके उघडून शीर्षक, गोष्टीची सुरुवात याबद्दल गप्पा गोष्टी करा. आता कोकिळ म्हणतो काय करावे बालगीत करून घ्या. यानंतर कागदाचा पंखा बनवण्यास शिकवा. आता बोर्डवर काही गोल काढा. मुलांना त्यात वेगवेगळ्या भावनांचे चित्र काढण्यास सांगा. शेवटी आकारांची जोडी लावण्याचा गृहपाठ द्या.
मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.